Eknath शिंदेंची केंद्रीय गृहमंत्री Amit Shah सोबतची बैठक संपलेली आहे. सध्या Eknath Shinde हे दिल्ली वारीवर आहेत आणि या ठिकाणी त्यांनी Amit Shah आंची भेट घेतली आणि आता ही बैठक संपल्याची माहिती मिळते. गेल्या 8 दिवसांमध्ये ते दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावर आलेले आहेत आणि यावेळी ते शिंदे पंतप्रधान Narendra Modi ंची देखील भेट घेणार आहेत आणि आता त्यांनी Amit Shah आंची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्याची माहिती कळते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. गिरीश कांबळे आमचे प्रतिनिधी जोडलेले आहेत. गिरीश, 8 दिवसात आपण पाहतोय दोनदा दिल्लीवारी झालेली आहे शिंदेंची, नेमकं याचं गुपित काय आहे आणि आता नुकतीच शाहांसोबतची भेट देखील संपलेली आहे, या भेटीमध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे?
Amit Shah यांची Eknath Shinde यांनी संसदेत या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि भेट आताच पूर्ण झालेली आहे. भेट या भेटीमागे जे राज्यातील महायुतीमध्ये जे काही धुसफूस आहे त्या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. याशिवाय या भेटीवेळी शिंदे गटाचं जे शिष्टमंडळ आहे त्यांनी देखील या ठिकाणी Amit Shah यांची भेट घेतली होती. कोल्हापूरमधील जो माधुरी हत्तीचा वाद सुरू आहे त्या संदर्भात ही भेट घेतली आहे आणि त्यावेळी देखील Amit Shah यांनी हत्ती पुन्हा परत आणण्यासाठी सहकार्य करू अशा पद्धतीचं आवाहन दिलेलं आहे. मात्र विशेष करून Eknath Shinde हे Amit Shah यांच्यासाठी यासाठी भेटायला आले होते की जे राज्यात मागील काही दिवसांपासून आपण धुसफूस पाहतोय, ज्या पद्धतीने या ठिकाणी शिंदे गटाच्या नेत्यांवर जे आरोप होत आहेत, शिंदे गटाचे नेत्यांचे वक्तव्य असतील किंवा या ठिकाणी निधीचा मुद्दा असेल, या सगळ्या संदर्भात जी काही धुसफूस मागील काही दिवसांपासून सुरू होती, सुप्त संघर्ष आहे असं देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होते आणि अशा स्थितीत या ठिकाणी Eknath Shinde त्यांची भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी आज Eknath Shinde यांची Amit Shah यांची भेट घेण्यासाठी दिल्लीत पोहोचलेले आहेत. या भेटीनंतर 4 वाजता पंतप्रधान Narendra Modi यांची देखील ते भेट घेणार आहेत. संसदेतही भेट होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या भेटीकडे देखील लक्ष असेल. आजच्या घडीचे हे दोन महत्वाच्या भेटी आहेत ते Eknath Shinde घेणार आहेत. मागील आठवड्यात देखील आले होते. या आठवड्यातील ही दुसरा दौरा आहे Eknath Shinde यांचा. मागच्या वेळेस भेट पूर्णपणे झाली नव्हती, चर्चा करता आली नव्हती, त्यामुळे यावेळी आज पुन्हा एकदा Eknath Shinde दिल्लीत आलेले आहेत आणि पहिली बैठक आहे ती त्यांनी
एकंदरीत गिरीश, विविध विषयांवर शाहांसोबत बैठकीमध्ये या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. Eknath शिंदेंची आता ही बैठक संपलेली आहे, पण थोड्याच वेळात ते पंतप्रधान Narendra Modi ंची देखील भेट घेणार आहेत आणि एकंदरीत असं दिसतंय की दिल्लीच्या घडामोडी सुरू आहेत त्याचे हादरे महाराष्ट्रात दिसण्याची दाट शक्यता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.